अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघाच पुन्हा एकदा मी घेऊन आलेली आहे धनप्राप्तीसाठी, पैशांच्या समस्या दूर करण्यासाठी, इन्स्टंट मनी अट्रॅक्ट करण्यासाठी एक अत्यंत पॉवरफुल उपाय. प्रत्येकालाच असं वाटतं की माझ्याकडे पैसा असावा, माझा खिसा नेहमी पैशांनी भरून राहावा, माझ्या घरातील प्रत्येक व्यक्तीकडे पैसा असावा. बऱ्याच वेळा पैसा येतो पण तो टिकत नाही, तर कित्येक वेळा पैसा येतच नाही. बघा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पैसा खेचण्यासाठी, लक्ष्मीला स्थिर करण्यासाठी अत्यंत पॉवरफुल टेक्निक सांगणार आहे. ज्यांच्याकडे खरंच पैसा येत नाहीये किंवा आलेला पैसा टिकत नाहीये त्या प्रत्येक व्यक्तीने हा उपाय आवर्जून करा. सगळ्यात पहिली गोष्ट, शुक्रवारचा दिवस हा माता लक्ष्मीसाठी धनप्राप्तीसाठी समर्पित आहे. त्यामुळे बघा, छोट्या छोट्या गोष्टी शुक्रवारच्या तुम्हाला मी सांगते. जर शक्य असेल शुक्रवारच्या दिवशी तर गोमातेला म्हणजे गाईला हिरवा चारा आणि त्याच्यासोबत एक किंचित कणभर हिरवे मूग खाऊ घाला. हिरवा चारा आणि हिरवे मूग जर गाईला शुक्रवारच्या दिवशी तुम्ही खाऊ घातले, असे 4 शुक्रवार तुम्ही केले तर तुमच्या धनाच्या ज्या काही समस्या आहेत त्या कमी होऊ लागतात. कुणी घेतलेले पैसे असतील, म्हणजे तुमच्याकडनं कुणी उसने मागितलेले असतील तर ते पैसे लोक परत आणून देतात. बऱ्याच वेळा काय होतं की आपल्या घरामध्ये पैसा टिकत नाही, म्हणजे लक्ष्मी स्थिर नसते, कारण आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचा बसलेला फोटो नसतो. ज्या घरात माता लक्ष्मीची बसलेली तसबीर असते त्या घरातील लक्ष्मी स्थिर असते. शुक्रवारच्या दिवशी बाजारातून, मार्केटमधून कुठूनही जी लक्ष्मी बसलेली असते ती एक तसबीर आणायची. देवघरात किंवा घराच्या उत्तर दिशेला ही माता लक्ष्मीची तसबीर ठेवून माता लक्ष्मीला हळदी कुंकू अर्पण करून गूळ आणि खोबऱ्याचा नैवेद्य दाखवून तिच्यासमोर तुपाचा दिवा लावायचा. बघा, जर बसलेल्या माता लक्ष्मीची तुम्ही कमीत कमी 4 शुक्रवार आराधना केली, प्रार्थना केली, ती कायम आपल्या घरात स्थिर असावी म्हणून जर तिला विनंती केली तर माता लक्ष्मी तुमच्या घरात टिकते. म्हणजे पैसा जो आहे तो तुमच्या घरामध्ये टिकू लागतो. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. तिसरी गोष्ट, बऱ्याच वेळा बघा सतत दारिद्र्य, सतत गरिबी, सतत याच्याकडनं पैसे माग, त्याच्याकडनं पैसे माग, याच्याकडनं उसने घे, इथून कर्ज काढ, तिथून कर्ज काढ, अशी जर तुमच्यावर वेळ येत असेल तर कुठल्याही शुक्रवारच्या दिवशी तुमच्या देवघरात माता लक्ष्मीची मूर्ती असेल किंवा फोटो असेल तर त्यावरती हळद अर्पण करायची. भगवान श्री विष्णूंचं स्मरण करायचं. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा विष्णू सहस्रनाम म्हणू शकता किंवा व्यंकटेश स्तोत्र म्हणू शकता. जी भगवान श्री हरी विष्णूंची सेवा तुम्हाला करायची आहे ती सेवा करायची आणि चिमटीने मोजून 21 चिमटी हळद माता लक्ष्मीच्या मूर्तीवर किंवा श्रीयंत्रावरती अर्पण करायची. त्याच्यानंतर जी हळद आपण माता लक्ष्मीला अर्पण केलेली आहे त्यातली थोडीशी हळद तिथून काढायची, थोडी हाताच्या बोटानेच, आणि ती आपल्या उजव्या हाताच्या इथे या भागामध्ये ती चोळायची, या भागात सुद्धा चोळायची आणि त्याच्यानंतर हा जो भाग आहे उंचवट्याचा या भागात सुद्धा ती हळद चोळायची. बघा, हा भाग असेल, इकडचा भाग असेल किंवा मग इकडचा भाग असेल, हा शुक्राचा कारक मानला जातो आणि सगळ्यांनाच माहिती आहे की ज्याचा शुक्र मजबूत असतो त्याच्याकडे बक्कळ धनलाभ असतो. जेव्हा शुक्रवारच्या दिवशी माता लक्ष्मीला अर्पण केलेली हळद तुम्ही या भागात चोळता तेव्हा शुक्र ग्रह मजबूत होतो, लक्ष्मी प्राप्त होते. तुमच्या हातात नसणारी, नशिबात नसणारी लक्ष्मी सुद्धा तुमच्याकडे खेचून येते. प्रत्येक शुक्रवारी जर तुम्ही हा उपाय करायला सुरुवात केली, तुम्हाला अगदी एक किंवा दोन शुक्रवारमध्ये तुम्हाला अनुभव यायला सुरुवात होईल. पैसा येत जाईल, पैसा टिकत जाईल, खूप दारिद्र्य होतं ते कुठेतरी कमी होत जाईल. शुक्रवारच्या दिवशी कुणालाही पैसे द्यायचे नाही आणि कुणाकडनंही पैसे घ्यायचे नाही. म्हणजे कर्ज काही काढायचं असेल तर तेही शुक्रवारी काढायचं नाही असं म्हटलं जातं. शुक्रवारी काढलेलं किंवा मंगळवारी काढलेलं कर्ज जे आहे ते कधी फिटत नाही. शिवाय कोणी तुमच्याकडे मागायला आलं की ताई 10 रुपये दे, 50 रुपये दे, आज मला 500 रुपये दे, नाही द्यायचे. इतर कधीही द्या पण शुक्रवारी देऊ नका. शुक्रवारच्या दिवशी जर तुम्ही तुमची लक्ष्मी दुसऱ्याच्या घरी पाठवत असाल तर लक्षात ठेवा, तुमच्या घरात फक्त दारिद्र्यच येणार. आता मी तुम्हाला खास उपाय सांगणार आहे. या उपायासाठी तुम्हाला लागणार आहे तमालपत्र, ज्याला आपण तेजपत्ता म्हणतो. शुक्रवारी सकाळ, दुपार, संध्याकाळ कुठल्याही वेळात आपल्या देवघराच्या समोर बसायचं. देवघराच्या समोर एक शुद्ध तुपाचा दिवा लावायचा. बघा, तुपाचा सुगंध हा माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. तुपाचा सुगंध हा माता लक्ष्मीला विशेष प्रसन्न करणार आहे. म्हणून एक शुद्ध तुपाचा दिवा माता लक्ष्मीच्या समोर लावायचा. त्याच्यानंतर 7 तमालपत्र, सातही तमालपत्रांवरती तुम्हाला वरती हिरव्या रंगाच्या पेनाने पैसा असं लिहायचं आहे आणि त्या पैशांच्या खाली तुम्हाला जेवढे पैसे हवेत ते लिहायचं आहे. समजा वरती मी पैसा लिहिलं तर त्याच्या खाली तुम्हाला 1 लाख पाहिजेत, 50,000 पाहिजेत, 10,000 पाहिजेत, 5,000 पाहिजेत, जेवढे पाहिजेत ते लिहायचे. असं सातही तमालपत्रांवरती लिहायचं. आता दुसरं तमालपत्र घ्यायचं, त्याच्यावरती सुद्धा पैसा लिहायचा आणि खाली ती एकच अमाऊंट लिहायची. सातही तमालपत्रांवरती एकच अमाऊंट पैसा असं लिहायचं. आता 7 तमालपत्र घेतलेले जे आहेत त्या प्रत्येक तमालपत्राला एक एक लवंग टोचायचं. फुलवाला अख्खं लवंग त्या तमालपत्राच्या मध्यभागी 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 तुम्हाला टोचायचे आहेत. आता हे तमालपत्र आपल्या हातात घ्यायचं आहे. हातात घेऊन तुम्हाला पूर्ण त्याला पॉझिटिव्ह व्हायब्रेशन द्यायचे आहे की हो, माझ्याकडे पैसे आहेत, माझ्याकडे पैसे आलेले आहेत, माझ्या घरात पैसे आहेत, माझ्या खिशात पैसे आहेत, माझ्या जवळ पैसे आहेत, खरंच माझी पैशांची समस्या दूर झालेली आहे, मी खूप श्रीमंत आहे, माझ्या घरात, माझ्या तिजोरीत, माझ्या कपाटात फक्त पैसेच आहेत. असं पूर्ण पॉझिटिव्ह व्हायब्रेशन तुम्हाला द्यायचे आहेत. तुम्हाला म्हणायचं आहे की या 24 तासात माझी पैशांची समस्या खरंच दूर झाली, माझी जी काय आर्थिक समस्या होती ती संपून गेली. असं पूर्ण पॉझिटिव्ह व्हायब्रेशन दिल्यानंतर हे जे तमालपत्र आहे ते तिथे देवघरात लावलेल्या त्या तुपाच्या दिव्यावर जाळायचं आहे. पुन्हा दुसरं तमालपत्र घ्यायचं, पुन्हा त्याला पॉझिटिव्ह व्हायब्रेशन द्यायच्या. सेम सांगितल्या पद्धतीने पुन्हा एकदा माझ्याकडे पैसे आहेत किंवा जी काही समस्या होती ती दूर झालेली आहे असं पुन्हा एकदा म्हणायचं आहे आणि पुन्हा ते तमालपत्र त्या दिव्यावर जाळायचं आहे. अशा आपण घेतलेल्या 7च्या 7ही तमालपत्रा एक एक करत अभिमंत्रित करत तुम्हाला त्या तुपाच्या दिव्यावर जाळायच्या आहेत. 7ही तमालपत्र पूर्ण जळून झाल्या, पूर्ण जळून त्या संपल्या, संपूर्ण त्याची हॅश म्हणजे त्याची राख झाली की ही जी राख आहे ही राख एका वाटीमध्ये किंवा एखाद्या लाल रंगाच्या कापडात फडक्यात घ्या, घराच्या बाहेर जा आणि घराच्या बाहेर जाऊन जो उत्तर भाग तुम्हाला दिसेल, समजा मी आता घराच्या बाहेर आले, मला हा उत्तर भाग वाटतोय, तर त्या उत्तर भागामध्ये 3 वेळा ही राख जी आहे ती 3 फुंका मारून ती फुंकून टाका. बघा ही रेमेडी तुम्ही कमीत कमी 7 दिवस केली, शुक्रवार, शनिवार, रविवार, सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, 7 दिवस म्हणजे किंवा 8 दिवस, पुढच्या या शुक्रवारपासून सलग पुढच्या शुक्रवारपर्यंत 8 दिवस किंवा फार फार 7 दिवस ही रेमेडी जर तुम्ही केली तर या 7 दिवसांमध्ये तुमची धनाची आर्थिक जी काही समस्या असेल ती सुटल्याशिवाय राहणार नाही. बघा तमालपत्र ज्यामध्ये भगवान श्री विष्णू, माता लक्ष्मी आणि ब्रह्मदेव यांचा वास असतो. लवंग हे माता लक्ष्मीला विशेष प्रिय असतं. जेव्हा या तमालपत्राला लवंग टोचून पॉझिटिव्ह अफॉर्मेशन देऊन जेव्हा तुम्ही पूर्ण पॉझिटिव्हिटीने ते तमालपत्र तुमची इच्छा पूर्ण झाली म्हणून म्हणजे जाळून टाकता तेव्हा तुमच्याकडे माता लक्ष्मीही अट्रॅक्ट होते, ब्रह्मदेव अट्रॅक्ट होतात आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे आपले ब्रह्मांड आहेत, कारण तुम्ही पॉझिटिव्ह व्हायब्रेशन देता, जिथे पॉझिटिव्ह व्हायब्रेशन देता तिथे ब्रह्मांडाची साथ असते, त्यामुळे ब्रह्मांडाची साथ सुद्धा तुम्हाला या उपायामध्ये मिळेल. तुमच्या आयुष्यात तुमच्या नशिबात नसलेली गोष्ट असेल, नसलेला पैसा असेल तो सुद्धा या 8 दिवसांच्या तुम्हाला मिळेल. आता करोड रुपये मिळतील, कोटी रुपये मिळतील, लाख रुपये मिळतील असं काही नाही, पण तिथे काहीच मिळणार नव्हतं तिथे काहीतरी तुम्हाला मिळून जाईल. खूप साधा उपाय आहे, नक्की करा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.